संजय राऊत बोलत पाहूयात इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता का पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटी स्थापन केली अशी घोषणा केली काय गरज आहे आरोपी पकडलेला आहे ना पोलिसांनी के के तपास केला आहे ना एसआयटी हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही ठाकरे सरकारनं ना। अनेक गुन्ह्यामध्ये ज्या एस आय टी स्थापन केल्या होत्या त्या गृहमंत्री झाल्याबरोबर पहिल्या चोवीस तासामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या एस आय टी रद्द केल्या याचा अर्थ तुम्ही एस आय टी मानाला तयार नाही कोणती आणि त्या एस आय टी अत्यंत गंभीर गुन्ह्यातल्या होत्या माननीय उद्धव ठाकरे यांनी स्थापन केलेल्या एस आय टी भ्रष्टाचार किंवा अशा प्रकारचे खटले त्यानंतर आपले म सन्मानिय मिंधे मुख्यमंत्री यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालेल वगैरे वगैरे अशा गोष्टी काय असतं फास्ट ट्रॅक या घटनाबाह्य सरकारचा खटला फॅश फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे तिथे हे सर्वोच्च न्यायालयावरती न्यायालयावर दबाव आणून तारखांवर तारखा पाडतात बलात्कार जसा अबलेवर होतो तसा राज्यघटनेवर सुद्धा होतो आणि महाराष्ट्रात आपलं सरकार हे राज्यघटनेवर बलात्कार करून निर्माण झाला आहे हा खटला त्यांना फास्ट ट्रॅकवर नको आहे त्यांच्या तोंडसुद्धा फास्ट ट्रॅकची भाषा शोभत नाही आता विषय राहिला कालच्या घटनेचा आणि सरकारच्या मानसिकतेचा सरकारची मानसिकता ही प्रधानमंत्री मोदींची मानसिकता आहे हे मी अत्यंत जाणीवपूर्वक बोलतो आहे जे प्रधानमंत्री कर्नाटकात एका बदनाम बलात्काराच्या प्रचारासाठी गेले प्रज्वल रेवण्णा त्यांना माहीत होतं याच्यावरती बलात्काराच्या दोनशेपेक्षा जास्त महिलांनी लैंगिक शोषणाच्या तक्रारी केलेल्या आहेत शेकडो व्हिडिओज त्याचे बाहेर आलेले आहेत तरीही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ज्या प्रज्वल रेवंडाच्या प्रचाराला जातात त्याचं कौतुक करतात त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट देतात असं नेतृत्व जे महाराष्ट्र सरकार मान्य करतं बलात्काराला प्रतिष्ठा देण्याचं त्या सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा करता आणि म्हणून बदलापूरमधल्या जनतेनं जो आक्रोश केला तो मिंदे सरकारविरुद्ध होता तो प्रधानमंत्री मोदींच्या वृत्तीविरुद्ध होता की हे सरकार लैंगिक शोषणाच्या प्रकरणात बलात्काराच्या प्रकरणात काही करणार नाही काही करणार नाही आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता त्या लोकांवर खटले दाखल करता काय करताय तुम्ही तुम्ही महाराष्ट्राचे अब्रू काढता आम्ही असं ठरवलेलं आहे आज आमचे अनेक कार्यकर्ते महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे अजून निर्णय झाला महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणात महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा यासाठी विचारविनिमय सुरू आहे माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचारविनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ असं म्हणत आहेत की काही गिरीश महाजन असे म्हणू शकतात ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील विरोधकांनी मॅनेज केल्या असतील गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे निदान या अशा प्रकारात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे त्या शैक्षणिक संस्थेमध्ये लैंगिक शोषण झालं त्या मुली किती लहान आहेत तुम्ही त्यांचं वय पहा तुम्ही त्यांच्या पालकांची तक्रार तुमचे पोलीस घ्यायला तयार नाहीत पोलिसांवर दबाव येत होता याच्यावर का बोलत नाही तुम्ही आणि म्हणून माझ्या सर्वोच्च न्यायालयावरती आमचा आक्षेप आहे आणि मोदींवरती आक्षेप आहे जे मोदी भ्रष्टा बलात्कारांच्या प्रचाराला जातात हे गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत गिरीश महाजन गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत फडणवीस त्यांचे हस्तक आहेत जे प्रधानमंत्री दोनशे बलात्काराच्या बलात्काराचे आरोप असलेला प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात त्याला शाबासकी देतात अशा प्रधानमंत्र्यांचे हस्तक आहेत सगळे हे महाराष्ट्रामध्ये बसलेले तुम्ही गिरीश महाजनकडून काय अपेक्षा करताय गेल्या अनेक दिवसांपासून घडत नाही सर्वोच्च न्या सर्वोच्च न्यायालयानं तटस्थपणे काम करायला हवं हो। पश्चिम बंगालमधल्या घटनेची दखल घ्यायची आणि महाराष्ट्रातल्या घटनेची दखल घ्यायची नाही बरं सर्वोच्च न्यायालयानं राज्यघटनेचं पालन करायला शिकलं पाहिजे बांगलादेशमध्ये सर्वोच्च न्यायालयात थोडी लोक घुसले उद्रेक झाला आणि सर्वोच्च न्यायालयात तोडफोड झाली आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राजीनामा द्यावा लागला पब्लिक क्रायफोट यापासून हिंदुस्तानच्या न्यायव्यवस्थेनं जनतेनं प्रशासनानं काही गोष्टी शिकल्या पाहिजे बोलिए महाराष्ट्र में और क्या हो सकता है अगर एक पब्लिक क्राय हुआ है बलात्कार के खिलाफ दो छोटी बच्चिया हैं जिनको समझ में नहीं कि हमारे साथ कौन सा घिनौना अपराध किया है और उस लड़की को प्रोटेक्शन देने के बजाय न्याय मांगने के लिए जो लोग सड़क पर उतरे हैं आप उनके खिलाफ आपराधिक मामले दायर करते हो सबसे पहली बात है ये क्यों हुआ जिस संस्था में हुआ ये संस्था किसकी है आप ढूंढ लीजिए अगर ये कोई कांग्रेस पार्टी के साथ जुड़ी हुई संस्था होती हमारे साथ जुड़ी हुई संस्था होती तो यही देवेंद्र जी उनका पूरा महिला महामंडल लेकर वहां जाकर 24 घंटे बैठ अनशन पर बैठते तमाशा करते बहुत बड़े नौटंकी कर अभी कहा है सब लोग लोग इसलिए सड़क पर उतरे हैं क्योंकि पुलिस पुलिस स्टेशन पर उनका अपराध दाखिल नहीं कर रहे थे लोग एफ लॉज आर नहीं कर रहे थे दबाव में थे पुलिस किसका दबाव था पुलिस के ऊपर ये बता सकते हैं गिरीश महाजन ये बता सकते हैं देवेंद्र फडणवीस जी ये बता सकते हैं राज्य के मुख्यमंत्री इसका दबाव था जब इस प्रकार की घटना घटती है तो योगी राज में जो होता है बुलडोजर चलाते हैं वैसे महाराष्ट्र में चलाने की कोशिश कुछ दिन पहले की तो अपना बुलडोजर वहाँ क्यों नहीं गया मिंदे जी का मिस्टर मिंदे से मेरा सवाल है मुख्यमंत्री से कि आपका बुलडोजर बु... बदलापुर में क्यों नहीं गया आप खुद क्यों नहीं गए क्यों डरते हैं लोगों से आप हाँ लोगों के ऊपर आप आपराधिक मामले दायर करते हो सर्वोच्च न्यायालय क्या है वेस्ट बंगाल में पश्चिम बंगाल में हाँ कलकत्ता में जो हुआ आप उस बारे में संज्ञान लेते हो और सरकार को कुछ बोल सुनाते हो ये क्यों नहीं हुआ ये क्यों हुआ फिर महाराष्ट्र में भी उनसे घिनौना अपराध हुआ है दो बच्चों के साथ और पब्लिक राय इतना भारी है लोग सड़क पर उतरे हैं तो उसका पब्लिक राय सर्वोच्च न्यायालय तक सुप्रीम कोर्ट तक नहीं जा रहे क्या अब बताइए तो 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 को कोई देखिए उनके दिमाग में गंदी राजनीति है जिस पार्टी के नेता और प्रधानमंत्री कर्नाटक में जाकर एक बलात्कारी के प्रचार में जुटते हैं। एक बलात्कारी का प्रचार करते हैं प्रज्वल रेवन्ना का जिसके ऊपर 500 से ज्यादा मुकदमे है आरोप है कि उसने महिलाओं का शोषण किया है उसके प्रचार में जाने वाले प्रधानमंत्री की जो मानसिकता है यही मानसिकता उनके जो चेले हैं महाराष्ट्र में चाहे देवेंद्र फडणवीस हो चाहे गिरीश महाजन हो ये बलात्कारियों का ही साथ देंगे ये लाडली बहन वगैरह सब बोगस है ये सब नौटंकी है चुनाव के लिए और कुछ नहीं प्रधानमंत्री पोलैंड और यूक्रेन तो जा रहे हाँ वहाँ बलात्कार हो रहा है तो रोकने के लिए जाते हो हिंदुस्तान में चलने दो उस बारे में कल बात करूंगा ये ये मुख्यमंत्री के सब चेले है उसका नाम है वामन महा्रे मुझे लगता है उसने ये सवाल किया उस महिला पत्रकार से क्योंकि आपके ऊपर बलात्कार हुआ है क्या आप जिस तरह से न्यूज़ दे रही हो ये मानसिकता है यही मानसिकता देवे भारतीय जनता पार्टी की लीडरशिप की है जो मैंने मैं जो बोल रहा हूँ ना कर्नाटक में ये सब प्रज्वल रेवन्ना के चेले है और मोदी जी के चेले है महाराष्ट्र में इस प्रकार की भाषा एक पत्रकार महिला पत्रकार से जो अपना काम कर रही है फील्ड पे उनको अगर मुख्यमंत्री का एक चेला बोलता है कहता है कि क्या तेरे पे बलात्कार हुआ है क्या तो सबसे पहले उसके ऊपर मुकदमा दायर होना चाहिए वो आमन महा्रे के ऊपर एक्षा, बोले देखिए ये उज्जवल निकम बीजेपी का आदमी है अब उज्ज्वल निकम वकील नहीं रहे हैं वो बीजेपी है। के आर के एक आदमी है तो ये अपने अपने लोग वहाँ बिठाएंगे मैं उसके ऊपर ज़्यादा बात नहीं करूंगा लेकिन एस हो फास्ट ट्रैक हो ये सब बोलने की बात है और कुछ नहीं जब हमने भी जब हमारी सरकार थी बहुत से एस आई आपराधिक मामले में हम बनाई थी सबसे पहले देवेंद्र फडणवीस ने क्या काम किया होगा का, सब एस को रद्द कर दिया और सब फास्ट ट्रैक के जो हमारे मुकदमे थे वो निकाल दिए विधानसभा त्रेच टी है, हाँ। है ए, ठीक है बोलू अपन ना विषय बदला पूछता ग लॉ एंड ऑर्डर की स्थिति गंभीर है और महाविकास आघाड़ी के प्रमुख नेताओं में इस बारे में चर्चा चल रही है उद्धव जी नाना पटोली जी शरद पवार जी एक साथ मिलकर हम उस बारे में क्या आवाज उठा सकते हैं उस बारे में चर्चा चल रही है थैंक यू तर ही अत्याचाराची घटना भाजपाशी संबंधित असल्याचं आता संजय राऊत म्हणत आहेत बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी हा तीव्र संताप व्यक्त केलेला आहे नुकतीच त्यांची ही पत्रकार परिषद पार पडली आणि ते माध्यमांशी बोलत होते <स्तित्तित>